ताई नमस्ते.
नमस्ते.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
बबिता प्रभाकर शेंडे, कळमेश्वर, राहणार कळमेश्वर, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर.
जिल्हा नागपूर. बरं, तर या दोघी मुलांना, रिया आणि राज यांना आरोग्याचा काय त्रास होता ताई?
राज. हिला इथे अशा मोस आल्या होत्या.
इथे मोस आली होती ना?
एक छोटीशी पुरी होती.
हां हां हां
आणि ती अशी गुंडाळत गुंडाळत अशी खूप मोठी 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 होत होती.
मोठी होत होती, हां.
आणि अशा आजूबाजूला पण आल्या होत्या.
हां.
छोट्या छोट्या.
छोट्या छोट्या आल्या होत्या.
बरोबर आहे.
आणि इथे असे काळे असे चट्टे आहे होते इथे.
हो हो
इथे इथे आणि
बरं.
हे इथे पण.
हे इथे असे फंगल इन्फेक्शन.
हं, हं, हं. इथे फंगल इन्फेक्शन, हां.
हा, इथे फंगल इन्फेक्शन झालं होतं.
हां हां झालं होतं. किती दिवसापूर्वीची गोष्ट आहे ही?
हे झालं 1.5 महिना.
1.5 महिना झाला.
झाला.
बरं, मग त्यासाठी काही तुम्ही दवाखान्यातली काही औषधं वापरली?
नाही, दवाखान्यामध्ये आम्ही गेलो नाही. पण मला माहिती होतं की धन्वंतरीचं इम्मुरीच कॅप्सूल आपलं सर्व रोगावर चालते.
चालते, हो.
चालते, म्हणून मग मी स्वतःच याचा रिझल्ट घरी घेतला.
हां हां हां
इम्मुरीच कॅप्सूल स्वतः खात पण आहे म्हणजे 1.5 महिन्यापासून.
1.5 महिन्यापासून, हां.
आणि एक इम्मुरीच कॅप्सूल कच्च्या दुधामध्ये टाकून मिक्स करून ते रोज रात्री लावत आहे.
मिक्स करून, हां हां हां
इथे पण.
रोज रात्रीला इथे काळे चट्टे, आणि मोस आणि हे फंगल इन्फेक्शन जे झालं आहे त्याला पण.
काळे चट्टे होते ना? फंगल इन्फेक्शन. किती दिवसापासून लावताय तुम्ही?
आम्ही 1.5 महिन्यापासून.
1.5 महिन्यापासून.
म्हणजे, इमुरीज खात आहे 1.5 महिन्यापासून.
हं, हं, हं.
पण हे झालं आहे तर कसं एखादा महिना झाला.
एक महिना झाला.
एक महिना झाला आहे ते लावत आहे.
बरं बरं. तर मग आता तुम्हाला रियाच्या या चट्ट्यांवर काय फरक जाणवतो?
हे चट्टे जे आहे हे कमी पण झाले आहे.
हां, काळे डाग होते.
लाईट लाईट झाले आहे.
हां हां हां
आणि ह्या मोस ज्या होत्या त्या पूर्ण इमुरीज कॅप्सूलनी खाल्ल्यामुळे आणि लावल्यामुळे त्या पूर्ण आपोआप कटून गळून पडल्या.
हां हां गळून पडल्या. हं, हं. गळून पडले आणि तिथे नवीन स्किन येत आहे.
हां.
नवीन आहे ना?
हो हो.
आणि हे जे काळे डाग होते, मी बरेच दिवसाचं पाहतो जास्त होते, आहे ना?
हो.
तर आता ते फिकट झालेले आहे.
डार्क होते, डार्क.
हो.
आहे ना?
लाईट झाले.
हे बघ, हे डोळ्यापुढे बीचे खूप कमी झाले.
लाईट झालेली आहे ना? तर
आणि इमुरीज खात आहे तर चेहरा पण असा तेजस्वी
तेज झाला आणि उजळ झाला चेहरा, ग्लो झाला चांगला चेहऱ्यावरती, आहे ना?
तब्येतीमध्ये पण सुधार आहे.
तब्येतीमध्ये सुधारणा.
हा.
बेटा, तुला कसं वाटते आता इमुरिच खाऊन?
छान वाटते.
छान वाटते. किती गोळ्या खात असती?
दोन.
दोन. सकाळी?
मॉर्निंगला आणि
संध्याकाळी.
सकाळी किती?
दोन.
तू कितवीला आहे आता?
मी 9.
आता नाईन्थला गेली आहे. तू एटला होती. हो. आजची तारीख आहे 8 मे, आहे ना? 8 मे 2025. तर आज तू नाईन्थला गेलेली आहे आणि इमुरिच कॅप्सूल खाते. काही त्रास वगैरे इमुरिचचा?
काहीच नाही.
कशी वाटते वाटते चव तुला?
छान वाटते.
छान वाटते. आता तुला तुझ्यामध्ये सुधारणा वाटते का? तुझे जे डाग वगैरे होते ते कमी झाले असं वाटते का तुला?
हो.
मम्मी म्हणते आहे, बरोबर आहे? तुला वाटते ना सुधारणा?
हो.
Thank you. तर असाच त्रास आपल्या राजदादाला होता, बरोबर आहे?
हो, माझ्या मुलाला पण असाच त्रास होता.
याला काय त्रास होता ताई?
याच्या पायाला दाखव दादा.
दाखव बेटा.
ह्या पायाला असे हे हे हो, हे.
हां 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 असे चट्टे, काळे डाग आले होते ना? हां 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 हां
हे हे असे. आणि हे असे खूप खाजवत होता, खूप खाजवत होता आधी. आणि याला
याचा अगोदरचा फोटो होता तुमच्या मोबाईलमध्ये?
हो हो.
आहे का तो?
आणि आधी आहे ना, तिथे अशी बुरशी चढल्यासारखी झाली होती त्याच्यावर.
दाखवा तो मोबाईलमध्ये तो फोटो होता.
पांढरी पांढरी अशी.
हां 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 तर बेटा, याला कधीपासून त्रास होता तो?
बुरशी
याला तर खूप दिवसापासूनचा त्रास होता.
खूप दिवसापासून?
हो.
तरी किती महिने झाले असेल?
महिने नाही, समजा वर्षच पकडा.
वर्षापासून त्रास होता.
2-3 वर्षापासूनचा.
हां हां हां
स्किनच्या डॉक्टर कडे वगैरे कोणाकडे नेलं नाही. फक्त आम्ही अशी ट्यूब लावत होतो. पण ते आराम काही पडत नव्हता.
तो चट्टा मोठा मोठा होत होता.
मोठा होता, त्याच्यावर अशा फुऱ्या पण होत्या.
तो दाखवा, आता मोबाईलमध्ये आणलेला आहे.
आणि खाजत पण होता.
तर हा बघा मित्र हो, तर हा अगोदरचा फोटो आहे. खूप असा डेंजर दिसत आहे. आणि आता बघा, आत्ताचा, आजचा.
आता पूर्ण ते क्लीन झालं आहे.
आजचा. म्हणजे हे बघा, हे पूर्ण क्लीन झालं आहे. तर दोन्ही चट्ट्यामध्ये खूप फरक झाला. म्हणजे चांगला असा रिझल्ट आपल्याला फक्त इमुरिच कॅप्सूलचा आला आहे.
70% रिझल्ट आला, 70.
आणि तुम्ही आता इमुरिच कॅप्सूल वापरताय ना?
हो.
राज, तू कसा वापरतो?
मी पण सकाळी दोन आणि रात्री दोन.
रात्री दोन खातोय ना? कसं वाटते तुला? बरं वाटते ना?
हो, छान वाटतं.
येस. तू कितवीला आहे?
मी आता 11th.
तू आता 11thला आहे, है ना? तर ताई, तुमचा या औषधावर विश्वास बसला?
हो, माझा पूर्ण विश्वास आहे. आणि इमुरिच कॅप्सूल तर एवढी आयुर्वेद म्हणजे एवढी कामाची आहे का?
उपयोगी आहे.
उपयोगी आहे.
सर्वच रोगावर चालते.
है ना?
सर्व रोगावर इमुरिच कॅप्सूल चालते.
मग
मी हे स्वतः स्वतः माझ्या मनानेच, मी तर घेतलीच आहे इमुरिच कॅप्सूल, पण मी माझ्या स्वतःच्या मनानेच मी यांना दोघांना, माझ्या दोघाही मुलांना त्यांना याच्यावर नाही का, म्हणजे स्वतःच उपाय केला मी.
काही पॅरेंट्स असे म्हणतात का, आमच्या लहान मुलांना हे चालते का? तर आता याचं उत्तम उदाहरण आहे की तुमच्या या मुलांना तुम्ही स्वतःच ट्राय करायला दिलं आहे, बरोबर आहे? आणि रिझल्ट पण चांगले काढले आहे, बरोबर आहे? म्हणजे तुमचा 100% विश्वास बसला.
अमृत आहे.
अमृतच आहे.
तर अशा मुलांनी हे वापरायला पाहिजे, बरोबर आहे? तर हे बघा, हे असे छोटे मुलं आहे, तर हे पण इमुरिच घेऊ शकता.
हा, खाऊ शकतात.
ठीक आहे.
हो.
ठीक आहे, धन्यवाद ताई.